श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता उद्या आपल्या मराठी वर्षातील शेवटची अमावस्या आहे. आपल्या मराठी नववर्षाला सुरुवात होत आहे. रविवारी रविवारी गुढीपाडवा आहे. चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होत आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता बघा, एकोणतीस मार्च वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे बघा शनी अमावस्या. आता शनिवारी जेव्हा अमावस्या येते ती तिथी त्या अमावस्येला बघा शनी अमावस्या म्हटलं जातं. जसं सोमवारी अमावस्या आल्यावर सोमवती अमावस्या म्हटलं जातं. तर आता ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. आपल्या मराठी वर्षानुसार ही शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येला देखील तितकंच विशेष महत्त्व आहे. शनी अमावस्या ही पितरांना समर्पित असते. या दिवशी पितृ मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच बघा आपल्याला त्यांच्यासाठी पिंडदान तर्पण केले जाते. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित असतो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. यासोबतच बघा आपण या तिथीला शनिदेवाची देखील पूजा केल्याने आपल्या जो काही शनिदोष, जी काही साडेसाती महागा असेल ती देखील दूर होते. शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख शांती लाभते. आता स्कंद पुराणानुसार या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि पिंडदान तसेच तर्पण याला बघा खूपच महत्त्व आहे. आपले म्हणजे सर्व पाप नष्ट होतात. श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितृदोषापासून देखील बघा आपल्याला मुक्ती मिळते. धार्मिक दृष्ट्याने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही जर आपण उपाय केले तर बघा आपल्या जीवनातील साडेसाती दूर होईल. आणि असाच एक प्रभावी उपाय आहे तो आपल्याला उद्या शनिवार शनी अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. उंबरट्यावर एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे. बघा आ जीवनामध्ये साडेसाती म्हणजे राहणारच नाही, अग म्हणजे अख्खं सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी आता कोणती वस्तू आहे की ती बघा आपल्याला उद्या सकाळीच उंबरट्यावर ठेवायची आहे, कशा पद्धतीने पूजा करायची आहे त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला दर महिन्यालाच अमावस्या पौर्णिमा तिथी येत असतात. आता या अमावस्या ही शनी अमावस्या आहे.
तर या अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपले शास्त्र सांगते. पण बघा, दर महिन्यालाच पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान शनी अमावस्येला तरी पितरांची पूजा आपण वेळात वेळ काढून करायलाच पाहिजे. आणि बघा, अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी होत आहे. तर बघा, मग आपल्याला आता ही एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावन्न सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या शनिवारीच साजरी करायची आहे. त्यामुळे बघा, शनी अमावस्येच्या दिवशी ज्या काही घरातील महिला आहेत त्यांनी हा उपाय आवर्जून करायलाच पाहिजे. घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास राहील. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बघा, धनाची देवी माता लक्ष्मी, दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन देखील करतो. अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीचे आगमन प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर बघा आपल्याला आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर आपण अशा काही विशेष तिथींना उपाय करायलाच पाहिजेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच भरभराटी होईल. मग आपण जे काही काम करत असू त्याच्यामध्ये देखील आपली प्रगती होईल. अगदी घरामध्ये देखील आपल्याला पाहिजे तशा गोष्टी घडत जातील. त्यासाठी म्हणजे कसं, या विशेष तिथींना जे काही देवांचे तत्व असतात ते अधिक पटीने जागृत असतात आणि आपण याचा लाभ करून घ्यायलाच पाहिजे. आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतील. आता बघा, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण म्हणजे घरामध्ये एक प्रकारची शांती, एक प्रकारचं सुख समाधान राहण्यासाठी हे तितकंच महत्त्वाचं असतं. आता सुख म्हणजे नुसता पैसाच नाही, घरामध्ये देखील तितकी शांतता पाहिजे, समाधान पाहिजे आपल्याला स्वतःला देखील. जर आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण, सकारात्मकता राहील तर बघा घरामध्ये नक्कीच सुख समाधान, लक्ष्मी देखील घरामध्ये स्थिर राहील. पण त्यासोबतच घरातील वातावरण सुद्धा अनुकूल असणं खूप गरजेचं आहे. तर मग आपण शनिवारी बघा आता अमावस्येच्या दिवशी अतिशय प्रभावशाली हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. कारण की काही दिवसांचं महत्त्व हे खूपच जास्त असतं आणि आपल्याला जर आपल्या जीवनाची प्रगतीच करून घ्यायची असेल तर नक्कीच आपण या अशा विशेष तिथींचा लाभ करून घ्यायला पाहिजे. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. आता त्या उपायांचा आपल्याला लाभच होणार आहे आणि आपण हा करून घ्यायचा आहे. बघा, आयुष्यात सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच दिसून येतील. कुठेतरी तुम्हाला जाणवेल जीवनामध्ये नकारात्मकता. आता उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे झाल्यानंतर आपलं घर अगदी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्याला दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. तुळशीला देखील पाणी घालायचं आहे. नंतर आता आपल्याला देवपूजा ते करून झाल्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं गंगाजल असेल तर टाकायचं आणि हे पाणी पूर्ण घरामध्ये शिंपडायचे. त्यानंतर उंबरठ्यावरती देखील आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्याला जर अंगण असेल दारामध्ये तिथे देखील शिंपडता येत नसेल तर तुम्ही हे पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्या. उंबरठा देखील आपला पुसून घ्या. यानं अगदी आपलं घर देखील पवित्र होतं. त्यानंतर बघा आता आपली देवपूजा ते झाल्यानंतर आपल्या घरातील वातावरण कसं अगदी प्रसन्न होतं आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उंबरठ्यावरती हा उपाय करण्याच्या अगोदर उद्याच्या दिवशी बघा एरवी आपण फरशी पुसायला उशीर होत असेल तर चालत असेल, मात्र उद्या आपल्याला सकाळीच हे उंबरठ्याचा उपाय करायच्या आधीच फरशी पुसून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं खडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतरच बघा आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मग तुम्ही हा उपाय सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर नक्कीच करू शकतात. आता आपल्याला सगळं काही घर स्वच्छ करून झाल्यानंतर काय करायचं आहे, एक तांब्या भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये बघा आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद देखील टाकायची आहे. मग आपण आता ह्या पाण्याने आपल्याला उंबरठा देखील आपण पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा आता उंबरठ्याला हळदीचं लेपन देखील करून घ्यायचं आहे. स्वच्छ सगळं पुसून झाल्यानंतर आपला दरवाजा देखील छान पुसून घ्यायचा आहे. दारासमोर आपल्याला छानशी रांगोळी काढायची आहे, कारण की बघा आपलं अंगण जर इतकं प्रसन्न आपला सुशोभित दरवाजा असेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे नक्कीच धावत येईल. कारण की आता मोठी रांगोळी जर काढणं शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मीचे पावलं नक्कीच काढू शकतात. एकामध्ये हळद, एकामध्ये कुंकू, दरवाजावरती देखील शुभ लाभ लिहू शकतो. आता आपल्याला उंबरठ्याचं हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्या घरामध्ये बघा माता लक्ष्मीचा वास नक्कीच होईल. आता आपण घरातील नकारात्मकता जी काही वाईट शक्ती आहे ती नष्ट होते. आपण जर या प्रकारे सगळी आपल्या घराची स्वच्छता केली, उंबरठ्याचं लेपन जर केलं तर घरामध्ये माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहतो. आता आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्यावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. बघा मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आणि कडाच्या दोन लाईन देखील आवर्जून द्यायच्या आहेत. हळदी कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि या गंधाने आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं जे प्रतीक असतं ना ते काढायचं आहे. ज्या प्रकारे बघा अगदी आता आपण बोटं जरी ओढले आठ असे अष्टलक्ष्मीचे आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आठ टिपके द्यायचे आहेत. थोडक्यात डॉट जरी दिले का तरी देखील चालतील बघा. त्यानंतर आपण अष्टलक्ष्मीचं स्मरण आपल्या मनामध्ये करायचे आहे आणि त्या प्रकारे करून घ्यायचं आहे. नंतर परत अष्टलक्ष्मीला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल हे सर्व वाहून घ्यायचं आहे. दिवा आणि आपल्याला बघा अगरबत्ती धूप देखील लावायचे आहे आपल्याला उंबरठ्याच्या तिथे. त्यानंतर आता ही संपत्तीची देवी समृद्धी आणि आशीर्वाद मिळत असतात असे मानले जाते. म्हणून बघा आपण दिवाळीच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी सुद्धा अमावस्या असते आणि म्हणूनच बघा आपल्याला या अमावस्येच्या दिवशी असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते आपल्याला उंबरट्यावरती काढायचं आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर मग जो आपला दरवाजा असतो तर त्या तुम्ही दरवाजावरती सुद्धा अष्टलक्ष्मीचे प्रतीक जे आहे तर ते काढू शकता. अष्टलक्ष्मीला तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे आपल्याला सर्व पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावून आपल्याला ओवाळून देखील घ्यायचं आहे. स्वास्तिकला देखील बघा हळदी कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडेशा तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने ठेवायची आहे. आता बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो आपण त्या बाजूने आपण जेव्हा घरामध्ये यायचं आहे अशा दिशेला आपल्या उजव्या हाताला ठेवून द्यायचे आहे. यानंतर बघा आता आपल्याला दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे. घरात सुख शांती समृद्धी नांदू दे, माझ्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा असा एक छान अगदी सहज शक्य होईल असा हा छोटासा उपाय जो आहे तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. नंतर हा जो गूळ आपण ठेवला आहे आणि हे जे तांदूळ ठेवले आहेत ते आपण पक्ष्यांना जरी खायला टाकले किंवा गाईला जरी खाऊ घातले तरी देखील चालतात. तर अशा प्रकारे बघा आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी हा छोटासा एक उपाय करायचा आहे जेणेकरून नक्कीच आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर होईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.